नवी मुंबईतील सीवूड्स येथे मनपाच्या स्थापत्य विभागाच्या कामाच्या आढाव्यादरम्यान कनिष्ठ अभियंत्याला अवाच्य शिवीगाळ करणे, अरेरावीचे बोलणे मनसे अध्यक्ष गजानन काळे यांच्या अंगलट आले आहे. त्यांच्या विरोधात एनआरआय पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सात फेब्रुवारी रोजी नवी मुंबई मनसे अध्यक्ष गजानन काळे यांनी सीवूड्स परिसरात रस्ते काम पाहणी दौरा आयोजित केला होता. यावेळी रस्त्यावर काम नियमांना धरून केले जात नाही, धूळ मोठ्या प्रमाणावर होत आहे, प्रदूषण नियंत्रण नियमांची पायमल्ली होत आहे, कामाचा दर्जा चांगला नाही असे अनेक आरोप काळे यांनी केले. मात्र या दरम्यान त्यांनी कनिष्ठ अभियंता आणि कंत्राटदार कामगार यांना अवाच्य भाषेत बोलून शिवीगाळ केली होती. याची दखल घेत कार्यकारी अभियंता संजय पाटील यांनी गजानन काळे यांच्या विरोधात दिलेल्या तक्रारीवरून एनआरआय पोलिसांनी काळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सात फेब्रुवारी रोजी काळे यांनी पाहणी दौऱ्यादरम्यान जी शिवीगाळ केली त्याविरोधात दुसऱ्या दिवशी त्यांच्या कार्यालयावर स्वर्गीय दिबा पाटील ठेकेदार संघटनेने आंदोलन केले होते. यावेळी काळे यांनी झालेल्या प्रकाराविरोधात दिलगिरी व्यक्त केली होती. वास्तविक त्याच ठिकाणी वाद मिटला होता. मात्र त्याच दिवशी दुपारनंतर काळे यांनी शहर अभियंता संजय देसाई यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. कंत्राटदारांच्या तक्रारींचा पाढा वाचला, त्यामुळे प्रकरण जास्त चिघळले. त्याच्या दुसऱ्या दिवशी मनपा कर्मचारी संघटनेने काळे यांच्या या कृतीचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून काम केले. दादागिरी झुंडशाही चालणार नाही अशी प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांनी दिली. कर्मचाऱ्यांच्या भावना लक्षात घेत कार्यकारी अभियंता संजय पाटील यांनी एनआरआय पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर गजानन काळे आणि अमोल आयवळे यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.